नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मी दुसऱ्या दिवशी ब्लाऊज शिवायचं असतं तर त्याची तयारी मी रात्री कशा पद्धतीने करून ठेवते हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहे. तर हा 32 इंच ब्लाऊजचा पॅटर्न आहे आणि आपलं जर का रेग्युलरचं कस्टमर असलं तर आपण अशा पद्धतीने पेपर पॅटर्न तयार करून ठेवायचे आहेत आणि ते पेपर पॅटर्न बरोबर अस्तरवरती ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. तर ह्या ब्लाऊजची कटिंगमध्ये मी 14 इंचाच्या बाहीची कटिंगसुद्धा इथं करून घेतलेली आहे. त्याच्यासाठी दोघंही बाजूंना इथं अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन लागणार आहे आणि 15 इंच मी त्या आधी मोजून घेतलं आणि त्याच्यानंतर मी मागच्या साईडचं पूर्ण पॅटर्न आखून घेतलं. त्याच्यानंतर प्रिन्सेस कटचा पार्ट आणि साईड पार्ट दोघंही अशा पद्धतीने मी आखून घेतले. जर का आपला रेग्युलरचा कस्टमर असेल तर आपण ह्याच पद्धतीने पेपर पॅटर्न तयार करून ठेवायचे आहेत आणि आतला उरलेला भाग हा आपल्याला क्रॉस पट्टीसाठी किंवा आयहुकच्या पट्ट्यांसाठी कामात येणार. तर अशा पद्धतीने आपण पेपर पॅटर्न तयार करून ठेवायचे रेग्युलरच्या कस्टमरसाठी आणि अस्तरवरती डायरेक्ट आखून आणि ब्लाऊज पीस आपण ते कटिंग करून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे दुसऱ्या दिवशी आपण डायरेक्ट ब्लाऊज स्टिच करायला सुरुवात करतो आणि वेळ वाचतो. त्याच्यामुळे मग आता रात्रीचे 8 वाजले आहेत आणि जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर मग मी अशा पद्धतीने दुसऱ्या दिवसाचं ब्लाऊज जे टीच करायचं असेल तर त्याचे रेग्युलरचं कस्टमर असलं तर मग ब्लाऊज कटिंग करून आणि व्यवस्थित करून घेते. त्याच्यानंतर इथं आपल्याला 14 इंचाच्या बाहीची कटिंग करायची आहे. त्याच्यासाठी 1 इंच प्लस करून मी 15 इंचावर अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलं. त्याच्यानंतर पेपर पॅटर्नवरून मुंडा मोजून घेतला. वरच्या बाजूला अर्धा इंच सोडून आणि मुंडा मोजून घेतला तर तो 7 इंच येत आहे. तर त्याच्यानंतर मी कॅप हाईट घेतली 3.5 इंच आणि अशा पद्धतीने 7 इंच बरोबर तिरकस इंची टेप ठेवून आणि सरळ रेष ओढून घेतली आणि त्याच्यानंतर त्याचा मध्ये सेंटर काढून घेत आहे आणि मध्ये सेंटरमध्ये आपल्याला 0.75 इंच अंतर येणार अशा पद्धतीने बरोबर अंतर मोजून घ्यायचं आणि 1.5 इंचापासून अशा पद्धतीने मागच्या साईडचा मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आणि 1 इंचापासून पुढच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा. त्याच्यानंतर दंडघेर मोजून घ्यायचा आणि पुढे आपण 1.5 इंच किंवा 2 इंच जितकं शिलाई मार्जिन घेतलेलं असेल ते मोजून घ्यायचं. तर 8, 9, 10 इंचाच्या पुढच्या बाहीला अशा पद्धतीने सरळ रेष न ओढता आतमध्ये पाव इंच अशा पद्धतीने जाऊ द्यायचं आहे आणि थोडासा गोलाकार आकार आपल्याला घेऊन घ्यायचा आहे, म्हणजे बाही जास्त फुगीर होत नाही. तर अशा पद्धतीने ह्या व्हिडिओमध्ये मी 14 इंचाचे म्हणजे शिलाई मार्जिन पकडून 15 इंचाच्या बाहीची कटिंगसुद्धा तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीत करून दाखवलेली आहे. त्याच्यानंतर वरती शिलाई मार्जिन सोडून आणि बाही बरोबर चेक करून घ्यायची, तर ती अगदी परफेक्ट होत आहे. पाव इंच जर का जास्त झाली तर काहीही हरकत नाही. त्याच्यानंतर ह्याच मापाचा दुसरा ब्लाऊजसुद्धा मी अस्तरवरती कटिंग करून घेतला आणि दोघंही अस्तर कटिंग झाल्यानंतर मी ब्लाऊज पीसवरती आधी मी बाही ठेवून घेतली, कारण लांब बाही असल्यामुळे मी बाही आधी ब्लाऊज पीसवरती ठेवून घेतली. त्याच्यानंतर मागच्या साईडचा पार्ट ठेवून घेतला. त्याच्यानंतर मग मी हे बाकीचे प्रिन्सेस कटचा पार्ट, साईड पार्ट हे अशा पद्धतीने ॲडजस्ट करून घेतले. तर सुरुवातीला केव्हाही आपल्याला बाही आणि मागच्या साईडचा पार्ट ठेवून घ्यायचा आहे आणि अस्तर हा परफेक्ट मापाने आपण कटिंग करत असतो, परंतु ब्लाऊज पीसवरती कटिंग करत असताना आपण थोडा एक्स्ट्राचा भाग घेत असतो, कारण आपण जेव्हा अस्तर जॉईंट करत असतो तेव्हा एक्स्ट्राच्या भागाची आपण कटिंग करून घेतो. त्याच्यानंतर बाहीची सुद्धा कटिंग करून घेतली. ह्याच पद्धतीने दुसराही ब्लाऊज पीस मी कटिंग करून घेते. तर अशा पद्धतीने जर का आपण दुसऱ्या दिवसाची तयारी करून ठेवली तर दुसऱ्या दिवशी आपल्याला Blouse cutting करायला अगदी कमी वेळ लागतो. म्हणजे आपण रात्री कटिंग करून ठेवलेली असते आणि दुसऱ्या दिवशी आपण डायरेक्ट शिलाई करायला सुरुवात करतो आणि कमीत कमी वेळेत आपला ब्लाऊज शिलाई करून पूर्ण होतो. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि माझी ही ट्रिक.